नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सर्व भाविकांना जय हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आषाढी एकादशी निमित्त अविनाश भैया प्रधान व यश हॉटेल सौजन्याने सर्व भाविकांना या ठिकाणी फराळाचे व अ, मसाला दूधचे वाटप करण्यात आलेले आहे. सर्व भाविकांना आमच्या मित्रमंडळातर्फे विनंती आहे की सर्वांनी नियमाचं कठोर पालन करावं. कुठं छेडछाडी व चोरीचा प्रकार दिसल्यास तत्काळ संबंधित पोलीस स्टेशनला किंवा कंट्रोल रूमला फोन करून कळवणे, कुठेही कचरा करू नये, ही सर्व भाविकांना नम्रतेची विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.